अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 2 सप्टेंबर सोमवार. उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे आणि याच सोमवारच्या दिवशी या श्रावण मासातील अमावस्या तिथी आहे. सोमवारच्या दिवशी ही अमावस्या आल्याने या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. मात्र शास्त्रामध्ये जी श्रावणी अमावस्या असते या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असं म्हणतो. उद्याचा जो दिवस आहे हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बघा उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा एक उपाय करायचा आहे. सिद्ध उपाय आहे, शास्त्रात सांगितलेला उपाय आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. घरामध्ये कितीही गरिबी असेल, वर्षानुवर्षांपासून असलेली जी गरिबी आहे ही गरिबी या उपायाने नष्ट होईल. जर तुमच्या घरातील कुठल्याही एखाद्या सदस्यावरती तुम्ही एखादी गाडी घेतलेली आहे, तुम्ही स्वतःचं घर खरेदी केलेलं आहे, जमीन घेतलेली आहे आणि त्यावर जर कर्जाचा डोंगर असेल किंवा कर्जाचा बोजा खूप वाढलेला असेल तर हे कर्ज फिटण्यासाठी कर्जाचा हप्ता किंवा कर्ज फिटण्या इतका तरी आपल्याकडे पैसा जो आहे तो जुळून येण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी हा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही उपाय केला तरीही चालेल. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की कुठलीही शुभ पूजा असेल, कुठलंही शुभ काम असेल, अगदी छोटा एखादा कळस पूजन असेल, छोटी एखादी वास्तुशांती असेल, घरामध्ये सत्यनारायण असेल किंवा कुठलीही पूजा असो, प्रत्येक पूजेमध्ये आंब्याचं पान हे घेतलंच जातं. ज्या ठिकाणी एखादी वस्तू कमी असते, एखादी गोष्ट नसते पूजा करण्यासाठी, तर त्या ठिकाणी आंब्याचं पान घेतलं जातं आणि ती पूजा जी आहे ती संपन्न केली जाते. बघा, कळसामध्ये आंब्याची डहाळी टाकली जाते आणि मग त्याच्यावरती श्रीफळ ठेवला जातो. जेव्हा विड्याची नागवेलीची पानं नसतात तेव्हा पूजेसाठी हीच आंब्याची पानं घेतली जातात, कारण आंब्याची पानं ही अत्यंत शुभ आणि सात्विक मानली जातात. प्रसन्नता येण्यासाठी जे काय आपण हातात काम घेतलेलं आहे ते पूर्णत्वास जाण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच प्रत्येक गोष्ट शुभ होण्यासाठी आंब्याची पानं ही विशेष महत्त्वाची असतात.
बघा, आता उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, दुहेरी योग आहे, कारण उद्या श्रावणातील पाचवा सोमवार, तब्बल 71 वर्षांनी हा योग आलेला आहे, लक्षात ठेवा. श्रावणातील पाचवा सोमवार आणि सोमवारच्याच दिवशी आलेली ही अमावस्या. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. अगदी सकाळी उठलात, तुमची दिवाबत्ती देवपूजा वगैरे झाली की त्याच्यानंतर एक 10-11च्या म्हणजे 10-11च्या आतमध्येच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला छानपैकी व्यवस्थित असणारी किटलेली किंवा तुटलेली किंवा कुठे मध्ये स्क्रॅच गेलेली, कीड लागलेली अशी पानं नाही, व्यवस्थित अख्खी छान असणारी अशी तुम्हाला आंब्याची 11 पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पान हे स्वच्छ तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 11च्या 11 पानांना थोडंसं सुगंधी द्रव्य, सुगंधी अत्तर लावायचं आहे. एक 5 मिनिटं ही पानं थोडीशी सुकू द्या. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे आणि त्यात थोडं कुंकू घालायचं आहे, त्यात थोडं पाणी घालायचं आहे, याची एक पेस्ट बनवायची आहे आणि त्या आंब्याच्या पानावरती, प्रत्येक पानावरती श्रीराम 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 श्रीराम, बस तुम्हाला फक्त हा एक मंत्र 11च्या 11 पानांवरती तुम्हाला श्रीराम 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 हा एक मंत्र लिहायचा आहे आणि धाग्यामध्ये तुम्हाला ही 11च्या 11 पानं गुंफायची आहेत. याची जी माळ तयार होईल ही माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे, कारण याच मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरात नकारात्मकता येते आणि याच मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. इथूनच लक्ष्मी प्रवेश करते आणि इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी प्रवेश करते. आपल्या हातात असतं काय आपल्याला हवं आहे. जर आपण कधीच काही उपाय केले नाही, कधीच कुठल्या सेवा केल्या नाही तर घरामध्ये अवलक्ष्मी येत जाते. आणि जर नेहमी वेळोवेळी जर तुम्ही विशिष्ट तिथीला या ठिकाणी काही विशिष्ट उपाय केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणि सकारात्मकता येते. उद्याचा दिवस विशेष आहे. जेव्हा तुम्ही ह्या आंब्याचं तोरण ज्यावरती श्रीराम, जे नकारात्मकता संपवण्यासाठी, घरातील बाधा नष्ट करण्यासाठी श्रीराम हा मंत्र सर्वोत्तम प्रभावी मानला जातो. हा मंत्र जेव्हा तुम्ही त्या आंब्याच्या पानावरती लावून जेव्हा हे तोरण तुमच्या घराला लावाल, तुमच्या घरात त्या क्षणात सकारात्मकता यायला सुरुवात होईल, घराकडे लक्ष्मी खेचली जाईल, घरामध्ये प्रसन्नता येईल. हे आंब्याचं तोरण तुम्हाला उद्या दिवसभर ठेवायचे, परवाच्या दिवशीही तुम्ही ठेवलं तरी चालेल. 2 दिवसानंतर तिसरा दिवस जो असेल त्या दिवशी हे तोरण जे आहे ते काढायचं आहे. आजूबाजूला कुठेही जर वाहतं पाणी वगैरे असेल, नदी तलाव, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे आंब्याचं तोरण विसर्जित करायचं आहे. निर्माल्यात टाकलं तरीही चालेल. ओल्या पानांचं म्हणजे जे आंब्याचं तोरण असतं हे घरात सकारात्मकता आणणारं असतं, तर सुक्या पानांचं जे तोरण आहे हे जर तुम्ही कंटिन्यू घरातच लावून ठेवलं तर त्याने नकारात्मकता वाढते. त्यामुळे फुलांचं असेल किंवा आंब्याचं असेल, हे जे तोरण असतं हे 2 दिवसापेक्षा जास्त ठेवायचं नाही. ठीक आहे. यानंतरचा दुसरा उपाय, दुसरा उपाय जो आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, आर्थिक प्रगती आपली झपाट्याने होण्यासाठी हा दुसरा उपाय आहे. याच्यासाठीही तुम्हाला आंब्याचीच पानं लागणार आहेत. आंब्याची पानं जी आहेत ती तुम्हाला 9 आंब्याची पानं घ्यायची आहेत. सगळ्यात पहिले एक सफेद रंगाचा एक धागा घ्यायचा. सफेद नसेल तर तुम्ही लाल घेतलात, पिवळा घेतलात, हिरवा घेतलात, काळा सोडून कुठलाही तुम्ही धागा घेऊ शकतात. त्या धाग्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिले आंब्याचं एक पान ठेवायचं आहे, पुन्हा त्याच्यावरती दुसरं पान ठेवायचं आहे, तिसरं ठेवायचं आहे, चौथं ठेवायचं आहे, पाचवं ठेवायचं आहे, सहावं आणि सातवं. अशी तुम्ही घेतलेली 9 पानं एक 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 अशी तुम्हाला एकावरती एक एकावरती एक अशी 9ही पानं तुम्हाला त्यावरती त्या धाग्यावरती ठेवायची आहेत आणि त्याला एक गाठ मारायची आहे. म्हणजे त्या धाग्यामध्ये एकावरती एक तुम्हाला ही 9 पानं अशी बांधून घ्यायची आहेत. त्यानंतर 9ही पानांना तुम्हाला थोडीशी मध लावायची आहे. बघा, मध जी पूजेसाठी वापरतो ती किंवा घरामध्ये खायची मध असेल ती घेतली, कुठलीही मध चालेल, कारण मध लावणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला त्या पानांना मध लावायची आहे, ठीक आहे. आणि ही 9ही पानं जी आपण बांधलेली आहेत, मधीत बुडवलेली आहेत, ही घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही भोलेनाथाचं मंदिर असेल, महादेवांचं, जिथे महादेवांची पिंडी असेल तर तिथे तुम्हाला ही पानं घेऊन जायची आहेत. आणि उद्या श्रावणातील 5वा सोमवार आहे, महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला दूध पाणी सगळं अर्पण करून जे विधियुक्त पूजन आहे ते सगळं करून झालं की त्याच्यानंतर ही घेतलेली 9ही पानांची जी जुडी आहे ती महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनामध्ये असणारी इच्छा व्यक्त करायची आहे. बघा, महादेवांची पत्नी पार्वती माता आणि याच पार्वती मातेला आंब्याची पानं ही अत्यंत प्रिय मानली जातात. जसं भोलेनाथांना बेलाची पानं ही महत्त्वाची असतात किंवा आवडणारी असतात, तसंच माता पार्वतीला आंब्याची पानं ही प्रसन्न करणारी असतात. त्यामुळे ही पानं पिंडीवरती अर्पण करत असताना माता पार्वतीचं किंवा माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि मग त्यानंतर ही पानं तिथून बाजूला करायची आहेत. एक 5 मिनिटंभर तिथे ठेवा, नंतर ही पानं बाजूला करा आणि 9ही पानं महादेवाच्या पिंडीवरती अर्पण जी केलेली आहे ती घरी घेऊन या. आता ही पानं घरी घेऊन आलात की त्याच्यानंतर तुम्हाला ही 9च्या 9 पानं एका लाल किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे, त्याला घट्ट गाठ मारायची आहे. आणि जोपर्यंत तुमच्या घरात आपण म्हणतो ना की जोपर्यंत तुमच्या घरामध्ये तुम्हाला हवं तेवढं धन येत नाहीये, लक्ष्मी प्रसन्न होत नाहीये, कर्जातून मुक्ती होत नाहीये, तोपर्यंत ही जी पानं आहेत ही तुम्हाला तुमच्या घरात जी तुळशी माता असेल, अंगणामध्ये, टेरेसवर, बाल्कनीमध्ये जिथे तुम्ही तुळशीचं वृंदावन ठेवलेलं आहे, तुळशीची कुंडी असेल तर तिथे तुम्हाला तुळशीच्या कुंडीत किंवा तुळशी मातेच्या एखाद्या फांदीला बांधून तुम्हाला ही जी पानं आहेत, म्हणजे जे सफेद वस्त्रात बांधलेली आहेत, ही सफेद वस्त्र त्या तुळशीच्या कुंडीला किंवा तुळशीच्या एखाद्या फांदीला ठेवा. जेव्हा तुम्हाला वाटेल एक 15 दिवसात, एका महिन्यात, 1.5 महिन्यात की माझ्याकडे आता धन आलेलं आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, आर्थिक समस्या सुटलेली आहे, त्यावेळेस ही जी पानं आहेत ही वाहत्या पाण्यात सोडून द्या.
दोनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. शक्य झालं तर दोनही करा किंवा दोघांपैकी एक तरी उपाय आवर्जून करा. अत्यंत साधे सोपे एक फक्त 5-10 मिनिटाचे हे उपाय आहेत, आवर्जून करा. उद्याचा योग खूप मोठा आहे, पुन्हा एकदा सांगते.